माझ्या चाळीतल्या छोट्याशा घराचं छोटंसं किचन, तेच मी आज तुम्हाला चाळीतल्या छोट्याशा घराचं किचन टूर देणार आहे. भरपूर मैत्रिणींनी कमेंटमध्ये सांगितलं होतं लास्ट टाईम, तर आज मी तुमच्यासाठी किचन टूर घेऊन आलेले आहे. पूर्णपणे तुम्हाला किचन मी माझं दाखवलेलं आहे. छोट्याशा किचनमध्ये मी कसं मॅनेज करते किंवा आपण कसं मॅनेज केलं पाहिजे, सर्व जिथल्या जिथं कसं ठेवलं पाहिजे, फ्रीज वगैरे सर्व तुम्हाला मी दाखवलेलं आहे. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्णपणे व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला समजेल मी कसं जिथल्या जिथं सर्व मॅनेज करते किंवा ठेवते. तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघा, म्हणजे तुम्हालाही समजेल. आणि किचन टूरचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. तुमच्या कमेंटची मी वाट बघन किंवा तुमच्या एका कमेंटनी प्रोत्साहन मलाही भेटत असतो. आणि असंच प्रेम आणि आशीर्वाद तुमचे असू द्या माझ्यावरती. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये परत एकदा म्हणजे गोड ताईंचे, मैत्रिणीचे, ताईनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आहे आज आहे सो सोमवार आहे का मंगळवार आहे, मला असं वाटतं ना, हां मंगळवार आहे आज. तर मंगळवारचा आजचा व्हिडिओ आहे. तर मी आज माझ्या व्हिडिओमध्ये स्पेशल तुम्हाला व्हिडिओ किंवा काही माहिती किंवा रेसिपी असं काही दाखवणार नाही. तर तुम्हाला मी आज माझ्या किचनचं किचनचं तुम्हाला म्हणजे हे करणार दे देणार आहे. किचनचं सर्व काही दाखवणार आहे, जिथल्या जिथं मी काय कसं छोट्याशा किचनमध्ये कसं मॅनेज करते किंवा छोटा जरी असला तरी माझ्यासाठी खूप म्हणजे मोठा आहे किंवा खूप म्हणजे असं व्यवस्थित आहे मला असं वाटतं. तर त्या छोट्या म्हणजे त्याच छोट्या किचनमध्येच आपल्याला कसं मॅनेज करता येईल प्रत्येक गोष्ट, ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. थोडक्यात प्रयत्न केलेला आहे. म्हणजे महिन्यातनं एकदा तरी आपल्याला अशा गोष्टी जिथल्या जिथं ठेवता आल्या पाहिजे. कारण आपण दर महिन्याला बघा साफसफाई वगैरे करतो, क्लिनिंग करतो घराची, किचनची, मान म्हणजे रॅक वगैरे सर्व, न नंतर राशन वगैरे भरतो, म्हणजेच किराणा वगैरे भरतो. तर त्यावेळेस महिन्यातनं म्हणजे मला असं वाटतं ना एकदा हे गोष्टी सर्व केल्या जातात. प्रत्येक गृहिणीला हे कर करायलाच पाहिजे आणि केल्याच पाहिजे दर महिन्याच्या महिन्याला. ते बोलतात ना, हात फिरे तिथे लक्ष लक्ष्मी, असे असं काय ती म्हण आहे ना, तशाच तसंच माझं म्हणणं आहे. तर मी ही महिन्याला साफसफाई वगैरे करते, दर महिन्याची माझी क्लिनिंग असती किचनची, ह्या रूमची, आणि नंतर मग किराणा वगैरे जे आपल्याला आणायचं ते किराणा वगैरे आणत असते. नंतर ती मग जिथल्या इथं जे ते लावून झाल्यावरती तिथं आठ दिवस तरी आपल्याला, जास्त नाही आठ दिवस तरी आपल्याला किचन आपल्याला व्यवस्थित दिसतं मला असं वाटतं.
तर आठ दिवस तरी आपल्याला आपलं किचन व्यवस्थित छान असं वाटतं. तसंच फ्रीजचा एक भाग आहे, म्हणजे किचन रॅक वगैरे सर्व राशन वगैरे म्हणजे किराणा वगैरे भरल्यावरती किचन वगैरे व्यवस्थित वाटतं आपल्याला, बघायलाही छान वाटतं, तेवढीच प्रसन्नता वाटते आणि कुठ कोणतीही गोष्ट पटकन घ्यायलाही बरं पडतं. आणि संपल्यावरती बघा हे संपलंय, ते संपलंय, हे थोडं आहे, हे जास्त आहे किंवा हे इथं नाही, म्हणजे इकडचं तिकडं, तिकडचं इकडं, इकडं आपलं आपल्याकडनंही गडबडीमध्ये होत असतं. तर फक्त मला असं वाटतं आठ ते दहा दिवस असतात महिन्याचे ते, म्हणजे व्यवस्थित ठेवल्यापासून ते आठ ते दहा दिवस ते व्यवस्थित राहतं. नंतर मग जिथल्या इथं पसारा होऊन जातो, तर ते आठ ते दहा दिवसामध्ये मी म्हणजे मी प्रयत्न करते असं व्यवस्थित ठेवण्याचा. तर प्रत्येक गृहिणीने असा प्रयत्न केला पाहिजे की व्यवस्थित आपलं किचन वगैरे सर्व व्यवस्थित ठेवण्याचा. ते राहत नाही, कारण की आपण एकटं नसतो घरामध्ये व्यवस्थित ठेवायला, सगळेजण वावरत असतात, त्याच्यामुळं ना जागेवरती कोणतीही वस्तू ठेवणं किंवा राहणं हे शक्य होत नाही. तर आणि आपल्यालाही प्रत्येक वेळेस वेळ भेटणं असं नाही की ही ही गोष्ट क्लीन करावं की ती गोष्ट व्यवस्थित ठेवा. आपल्यालाही म्हणजे आपलीही बिझी लाईफ होऊन जाते. कारण आपल्या गृहिणींना बघा, जॉबवाल्यांना सुट्टी असते, मुलांना शाळेला, कॉलेजला, क्लासला सुट्ट्या असतात संडेला, किंवा काही सण असू, सणसूद असू किंवा काही असू, त्यावेळेस सुट्ट्या असतात. पण आपल्या आपणच असे गृहिणी गृहिणी आहोत की आपल्याला वर्षाचे बारा महिने आपल्याला चोवीस तास काम काम कामच आहे. तर आपल्या गृहिणीला हा असा आराम नाही आहे. संडे असू किंवा काही सणसूद असू, गृहिणीला आराम नाही आहे. उलटून गृहिणीला त्या दिवशी जास्त दुप्पट कामं असतात. आणि महिन्याची क्लिनिंग वगैरे झालं का मग महिन्याची क्लिनिंग तर असतेच, पण त्याच्यानंतर आपल्याला घरातले हे जे रोजचे कामं असतात, स्वयंपाक, भांडे, लादी, कपडे हे तर असतंच, पण महिन्याची क्लिनिंग ही एक्स्ट्रा होते. त्याच्यामुळं ना मला असं वाटतं आणि ह्या सर्व गोष्टी एका गृहिणीमध्ये असल्याच पाहिजे. महिन्याला पूर्णपणे घर आपलं क्लीन झालंच पाहिजे. नाही महिन्याला तर दोन महिन्यांतरी मला असं वाटतं ना घर क्लीन वगैरे आपण केलं पाहिजे, मला तर असं वाटतं. जिथं साफसफाई असन म्हणजे साफसफाई वगैरे ठेवणं खूप गरजेचं आहे. आणि साफसफाई करणं किंवा जाळं वगैरे घरामध्ये होतं बघा, जाळं वगैरे काढणं वगैरे खूप गरजेचं असतं. त्याच्यामुळं तर मी तर माझी क्लिनिंग म्हणजे ना जा जाळं वगैरे काढणं, झाडझपट करणं हे पंधरा दिवसाला असतं दोन्ही रूमचं. हा रूम भले रूम छोटे आहेत, पण तिथं मी टापटीपणा ठेवण्याचा प्रयत्न करते, जिथल्या जिथं वस्तू ठेवण्याचा प्रयत्न करते. जेवढं माझ्याकडनं जमन, जेवढं मला म्हणजे असं वाटतं हे इथल्या इथं ते तिथल्या इथं ठेवावं, तेवढं मी प्रयत्न करत असते. तसंच आता परत मी केलेलं आहे. तर तुम्हाला मी दाखवते, म्हणजे फ्रीज पण दाखवत दाखवणार आहे आणि किचन दाखवणार आहे, रॅक दाखवणार आहे, थोडक्यात सर्व म्हणजे तुम्हाला दाखवणार आहे. नक्कीच व्हिडिओ आवडला तर लाईक लास्टपर्यंत बघा व्हिडिओ, व्हिडिओ स्किप करू नका. आणि कसा वाटला आजचा माझा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. चला तर आपण जाऊया किचनमध्ये.
चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला मी आज माझा किचन टूर देणार आहे. चला मग जाऊया किचनमध्ये. ही आहे किचनची एंट्री. तर एंट्रीलाच तुम्ही तुम्हाला पहिले मी असं दाखवते. हे किचन बघू शकताय, सगळं तुम्हाला डिटेलमध्ये सांगते मी. ते बघू शकताय माझं छोटंसं किचन, चाळीमधलं हे छोटंसं किचन. आणि हे बघू शकताय मस्त असे मी इथं पण थोडीशी सजावट केलेली आहे, ते पण तुम्हाला मी पूर्णपणे दाखवते. व्हिडिओ नक्कीच आवडला तर नक्कीच लाईक करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला माझं चाळीमधलं छोटंसं किचन कसं वाटलं. चला तर मी तुम्हाला पूर्ण आता डिटेलमध्ये दाखवते. तर इथं बघू शकताय मस्त अशी आपण आहे ना गॅसची पण पूजा केलेली आहे. छोटीशी अशी छानशी सजावट केलेली आहे मी माझ्या मैत्रिणींना दाखवण्यासाठी. तर हे आतमधली साईड आहे बघा, ही आतमधली साईड इथं पडदा लावलेला आहे असा. आणि तर आपण सुरुवात करूया आपल्या गॅसपासून. तर हे बघू शकताय हा गॅस आहे. तर तीन शेगडीचा असा माझा गॅस आहे. आणि इथं छान अशी मी ना स्वस्तिक वगैरे वगैरे काढून पूजा केलेली आहे. इथं पण स्वस्तिक काढले. आणि मी दरवेळेस गुरुवार शुक्रवार, जास्त करून शुक्रवारची मी स्वस्तिक वगैरे काढते. हळदी कुंकू अक्षदा वाहून, फुलं वगैरे असेल तर वाहून मी दिवाबत्ती दाखवून पाया वगैरे पडते अन्नपूर्णा देवीच्या. आणि इथं दिवा लावलेला आहे. इथं छान अशी सजावट. हे काचेचं भांडं आहे, तर माझ्याकडे हे एक भांडं आहे काचेचं, जुनं आहे म्हणजे अगोदरचंच, मी काही घेतलेलं नाही, त्यांच्या आजीने वगैरे घेतलेलं आहे तर ते आहे. तर म्हणलं चला आज आपण हे काढूया. Home tour sorry kitchen tour द्यायचं आहे, त्यासाठी मी हे भांडं काढलेलं आहे. काचेचं भांडं आहे, हे फार उपयोगी पडतं हे भांडं. ह्या भांड्याचा उपयोग मी तुम्हाला नंतर कोणत्या तरी व्हिडिओमध्ये सांगन. तर असो, तर हे बघू शकताय छान असं किचन. आणि अशा प्रकारे माझं किचन असतं, नेहमीच असं असतं, घाण वगैरे नाही. जेव्हा जेव्हा काम करेन तेव्हा तेव्हा मी लगेच साफ करते. ही इथं तांब्याची कळशी ठेवलेली आहे, तर ह्याच्यामधलं पाणी मी चायला घेते, स्वयंपाकाला घेत नाही, चायला घेते आणि पिण्यासाठी घेते तांब्याची कळशी. आणि इथं छोट्याशा तांब्यामध्ये पण मी फुल ठेवलेलं आहे बघा. आणि हे वरचं काही असं आहे तर वर इथं मोकळंच ठेवते, कारण की आपण इथं ना स्वयंपाक वगैरे करतो, फोडणी वगैरे करतो ना, फोडणी वगैरे करतो ना, तर सर्व म्हणजे फोडणीचं ना सर्व तेलकट चिकट आहे ना वरती भांड्यांवर जातं. म्हणून मी इथं सहसा ना या साईडला काहीच ठेवत नाही मैत्रिणींनो. आणि हे इथं ना छोटंसं मी एक गल्ला बनवलेला आहे, प्लास्टिकचा, मातीचा नाही, तर मी स्टीलचा जो गल्ला आहे तोच केलेला आहे. जे आपल्याला म्हणजे जमेन तसे सेविंग आपली मी ह्याच्यामध्ये करत असते. तर असो, आणि पूजा वगैरेही करते इथं, स्वस्तिक वगैरे काढलेलं आहे.
आणि हे बघा, पहिले इथं बनवते <laughs> म्हणजे पहिले ह्याच्यामध्ये, नंतर मग ह्याच्यामध्ये रोजच्या असं चिल्लर वगैरे जे आपल्या गृहिणीच्या हातात येतील ते सेविंग आपण करून, तर मी याच्यात सेविंग करते आणि शुक्रवारचं ह्याच्यामध्ये टाकते. आता सासून ह्याच्यामधले सासून पैसे मी काहीतरी वस्तू घेणार आहे, मला असा विचार केलेला आहे. आणि असं इथं चाळणी वगैरे सर्व वाट्या वगैरे ठेवलेले आहे. इथं जे रोज रोजच्या यूजमध्ये येत नाही ते सामान ठेवलेलं आहे, कढई वगैरे, म्हणजे कधीतरीच काही फंक्शन वगैरे असले, पूजा वगैरे त्यावेळेस यूज होणारे. मागं पण आहे भरपूर सामान असे छोटे मोठे. आणि इथं पाठीमागं डबे आहेत स्टीलचे, त्याच्यामध्येही काही ठेवलेलं नाही आहे, फक्त असेच ठेवलेले आहे. दिवाळी दिवाळीमध्ये आपण जास्त सामान वगैरे भरतो त्यावेळेस मी त्याच्यामध्ये मग सामान ठेवते एक्स्ट्राचं. तर ह्याच्यामध्ये सर्व जी माझी ड्रिंक आहे, वेट लॉस ड्रिंक, ते ह्याच्यामध्ये ठेवलेले आहे. आता का थोडी राहिलेली आहे, तर ह्याच्यामध्ये ड्रिंक म्हणते सॉरी पावडर त्याच्यात ठेवलेली आहे. इथं हा कट कराय भाजी कट करायचा आहे, ते मी यूज करत नाही. हा डोशाचा तवा आहे. इथं काचेचा ग्लास वगैरे, माचीस वगैरे. आणि इथं ह्याच्यामध्ये कडधान्य जे जे सामान आहे, आता राशनचं सामान वगैरे भरलेले आहे, म्हणून तुम्हाला सगळं व्यवस्थित दिसत असेल. भांडे वगैरे सगळं साफ केलेले आहे. तर इथं सर्व मसाले वगैरे आणि इथं ह्या बरण्या पाठीमागे पण आहे बघा, तुम्हाला पाठीमागचं दिसत असेल तर हे बघू शकता, अशा प्रकारे आहे. तर साखर आणि चायपत्ती हे मी समोरच ठेवते आणि ह्या डाळी, बाकीचं सर्व मागे आहे. तर इथं बडीशोप ही रोजच्या खाण्यासाठी, म्हणजे जेवण झाल्यावर ते जेवण पचन होण्यासाठी बडीशोप, ओवा, राई, जिरे, बाकी सर्व मागे. इथं पिण्याचे पाण्याचे ग्लास, छोट्या मीडियम प्लेटी, छोट्या प्लेटी, मोठ्या प्लेटी, जेवणाच्या प्लेटी, पोलपट, लाटणं असं काही इथं ठेवलेलं आहे. आणि इथं बघा वाट्या आहेत, मोठ्या, मीडियम मीडियम, छोट्या, आता नवीन घेतल्या आहेत त्या. इथं छोट्या प्लेटी वगैरे, हा छोटा ग्लास, त्याच्यामध्ये रात्रीचं ना मी बदाम वगैरे भिजत घालते. हे काचेचे आहेत, हे पण म्हणजे मला असं काही डिश बनवली होती, व्हिडिओ वगैरे काढायचं त्यावेळेससाठी लागतं ते आहे. इथं पण सर्व तेच आहे काचेचं, इथं पण तेच आहे सर्व. आणि इथं माझं आहे बेसिंग छोटासा, तर इथं हे बघू शकताय बेसिंग वगैरे क्लीन आहे छान असा. आणि हे बघ इथं सिलेंडर आहे, पिण्याचे पाण्याचे हांडे वगैरे, तर इथून येते मी. तर इथं आपले आहे सीडी, कारण की वरती कोटमाळा आहे, वरती मशनी वगैरे आहे, तर वरती कोटमाळा आहे, त्याच्यामुळं ना ही मशी सॉरी हे लागतं, शिडी लागती, त्याच्यामुळे इथंच ठेवलेले आहे. इथं हा टप आहे, ह्याच्यामध्ये मी जे एक्स्ट्राचे सामान असतं त्याच्यात ठेवते. ह्याच्यामध्ये एक्स्ट्राचं सामान, ह्याच्यामध्ये तांदूळ, ह्याच्यामध्ये पीठ काढून ठेवते एक्स्ट्राचं. इथं टोपलं ठेवलेलं आहे.
किचनचा कपडा इथं एक दोन असतात, हा इथं एक आहे आणि इथं एक असतो जो क्लीन करण्यासाठी. आणि इथं हंडा, कळशी, सिलेंडर, एक्स्ट्राचे दिवा वगैरे जे आहे ते एक्स्ट्राचं तिथं ठेवलेलं आहे. इथं हे पाणी भरून ठेवलेलं आहे, तुम्हाला मी दाखवते. इथं मी बघा पुढं ना असं कागद लावलेलं आहे, कारण की ना चपात्या वगैरे केलं सर्व व्हाईट व्हाईट असं होतं. तर इथं टोपं वगैरे असे ठेवलेले आहे, बघू शकताय. अशा प्रकारे मी ठेवलेलं आहे कढई वगैरे, टोपं वगैरे. हे पाणी तापवायचं भांडं आहे इथं पाठीमागे पण आहे. आणि इथं मिक्सर ठेवलेला आहे, याच्या पाठी भांडे आहेत. इथं मिक्सर ठेवलेला आहे, इथं बघू शकताय. माझं कांदे बटाट्याचं आहे कसं ठेवलेलं आहे बघा, याच्यामध्ये कागद वगैरे टाकून. हे बघा हे बटाटे आहेत. आता सध्या ना लसूण वगैरे संपलेला आहे. हे अशा प्रकारे एक केकचे जे येतं ना स्टँड, हे तर मी हे फेकत नाही, हे मी यूजसाठी ठेवते. तर ह्याच्यामध्ये आहे बटाटे, तर लसूण संपलेले आहेत. तर इथं बघू शकताय कांदे बटाट्याचं असं छोटंसं छोटंसं पण छान असं व्यवस्थित ठेवलेलं आहे. आणि असं इथं मोटर आहे. आणि आता जाऊया आपण बाथरूममध्ये, बाथरूम पण तुम्हाला दाखवते. तर इथं हे बघू शकता, इथं मशीन आहे. ही बाथरूममधली बादली आहे, ही कायमस्वरूपी भरून ठेवते, खाली झाल्यावर परत भरून ठेवते, कारण बाथरूममधली बादली ही भरून ठेवावी. हे सर्व शॅम्पू, फेसवॉश वगैरे, आला वगैरे नाला वगैरे सर्व, ब्रश, कॉलगेट वगैरे. इथं साबणं आहेत. इथं कायमस्वरूपी ही काचेच्या बरणीमध्ये जाडं मीठ, कापूर, लवंग हे माझ्याकडं मी ठेवते आणि महिन्यानी काढते. इथं सर्व जे छोट्या मोठ्या गोष्टी आहेत त्या, तर सर्फ वगैरे हे ते. आणि बघा असे प-, प्रकारे वॉशिंग मशीन आहे. आणि ह्या पाटावरती पाणी वगैरे भरते पिण्याचं. अशा प्रकारे इथून पण किचन दिसतं बघा. आणि तुम्हाला इथून दाखवते मी कसं वाटतं किचनचा लुक, हे नक्की मला कमेंट करून सांगा. तो राउटर आहे बघा, मशीन वगैरे भरपूर आहेत ना, तिथं राउटर लावलेला आहे. तर जाऊया इकडं पण. तर इथं बघा हे असे यंत्र लावलेले आहे, स्वस्तिक आहे, हे पण यंत्र आहे, हे पण, अं, घोडे आहेत, दोन घोडे. आणि हा दरवाजा आहे बघा, हा इकडून खु-, मागून पण खुलतो, म्हणजे, अं, तो पण दरवाजा आहे, हा पण दरवाजा आहे. तर हा गल्लीतून खुलतो तिकडून, पण आम्ही सहसा खोलत नाही. आणि हे असं इथं, आता इथं जाऊ नका, इथं पाट वगैरे सिलेंडर आहे आणि जास्त काही नाही पसारा आहे, सिलेंडर आहे. आणि इथं, अ, स्टूल आहे, त्याच्यावरती एक दोन सामान असं ह्या बॅगी वगैरे ना टाकून द्यायचे आहेत. आता हा पूजेचा पाट आहे. आणि हे एक्स्ट्राचं म्हणजे कपडे वगैरे जे आपल्याला लागतात पुसायला वगैरे तेवढंच. आणि इथं अग्निदेवताचा फोटो आहे, स्वस्तिक आहे, म्हणजेच यंत्र आहेत, भरपूर असे यंत्र तुम्हाला दिसतील. आता इथलं इथं हे दाखवायचं विसरले, इथं चमचे वगैरे, कैची, चाळणी सगळं आहे, चिमटा वगैरे. तो ब्रश म्हणतात, तो ब्रश आहे ना देव वगैरे साफ करायचा आहे. आणि चाळणी वगैरे आहे, काही पण आपल्याला असं एक्स्ट्राचं काही करायचं असतं ना वेगळं, त्यासाठी आहे. आणि इथं बघा ह्याच्यामध्ये ना मी इथं मीठ ठेवलेलं आहे या बरणीमध्ये. ह्याच्यामध्ये गरम मसाला आहे मला असं वाटतं, सॉरी मीठ आहे, ह्याच्यात पण काळं मीठ आहे. ह्याच्यामध्ये काही लवंगा वगैरे आहेत, पूजेसाठी लागतात त्या लवंगा आहेत इथं. आणि हे तेल आहे, तेलाचा डब्बा घ्यायचा आहे मला, मुहूर्त लागल्याशिवाय मला कुठलीही गोष्ट घेता येत नाही. ह्याच्यामध्ये पण तेल आहे वाटीमध्ये, जे आपण चपातीला घेतो ते तेल मी चिकट इथं ना हो अशा म्हणून ह्या डब्यात ठेवून वाटी दाखवते बघा. आणि मग झाकण लावून ठेवते. आणि हे कॉलगेट आपल्या गृहिणीची सवय, संपलं तरी फेकून द्यायचं नाही, कापून वगैरे ठेवलं आहे, काहीतरी घासायला वगैरे होईल असं. आणि अशा प्रकारे आता चला आपण आहे ना इकडं वळूया. तर इथं फ्रीज बघा, छान असं फ्रीज मी आज सजवलं आहे. तर इकडं वायरी वगैरे कर जा अजिबात जाऊ नका. आणि तिकडं धूळ वगैरे दिसत असेल तर मला अजिबात साफ करता येणार नाही, कारण की ते त्यांच्याशिवाय करू शकत नाही. मशनी वगैरे बंद झाल्या तर खूप प्रॉब्लेम होतो. इथं टिश्यू ठेवलेला आहे. आणि इथं आपले राजा आहेत बघा, दोन दोन मूर्त्या आहेत राजांच्या. तर ह्या दोन्ही मूर्त्या ना आर्यला गिफ्टमध्ये भेटलेल्या आहे बड्डेला, एक आत्याने दिलेली आहे त्याच्या आणि एक त्याच्या फ्रेंडने दिलेली आहे. हे हत्ती आहे, चंदन, प्युअर चंदन आहेत. हे दोन हत्ती मी पूजेमध्ये ठेवते. ह्या समय आहेत, छान अशा समया दोन घेतल्यात मी, मस्त आहेत. हे आपले कासव आहे, विष्णू देवता क्रिस्टलचा कासव आहे. दहा वर्ष झाले माझ्याकडे आहे. याची मी पूजा वगैरे सेवा वगैरे करते, जमेल तशी करते. घरामधल्या साईडला म्हणजे घरात येता साईडला असं ठेवायचं असतं. कधी कधी म्हणजे फ्रीजवर असतात हे, किंवा कधी बाहेरच्या रूममध्ये असतात टेबलावरती, म्हणजे पूजेमध्ये मी यूज करते. मला खूप आवडतात हे, खूप खूप म्हणजे खूप आवडतात. तर क्रिस्टलचे कासव ठेवलेलं खूप चांगलं असतं आणि याची पूजा वगैरे पण केली पाहिजे. पाणी ठेवलेलं आहे याच्यामध्ये, याचं पाय बुडणे वगैरे ना, याच्यामध्ये ना शिक्कासुद्धा ठेवलेले आहे. तर तीन शिक्के ठेवलेले आहेत मी याच्यामध्ये, तुम्ही एकही ठेवू शकता. तर मी इथं तीन शिक्के ठेवलेले आहेत. आणि इथं बघू शकता हळदी कुंकवाचा करंडा ठेवलेला आहे. आणि हे फूल आहे ना मी त्या दिवशी केसांना लावायसाठी आणलेलं हेअरस्टाईलसाठी, पण मी इथं ठेवलेला आहे. आणि हा तांब्याचा त तांब्या आहे, तो घासला आहे हा छान असा. म्हणलं इथे छान असं सजावट होईन आज, तर मस्त अशी इथं मी सजावट केलेली आहे. बघा कशी वाटली सजावट माझी छोटीशी, नक्की सांगा. चला तर आता मी फ्रीज दाखवते तुम्हाला.
आता हे फ्रीज दाखवते. फ्रीजमध्ये पण जास्त काही नसतं. तर इथं वरच्या साईडला झाकण नाही, तर झाकण होतं, पण ज्यावेळेस फ्रीज आणला ना त्यावेळेसच ते झाकण तुटलं दोन दिवसांनी, कारण बर्फ जास्त झाला त्याच्यामुळे त्या प्रेशरने ना हे निघून गेलं. तेव्हापासून काढून टाकलं, आम्ही लावलं नाही. आणि इथं आता बर्फ झालेला आहे, पण तो ऑटोमॅटिक बर्फ मे मेल्ट होतो. आणि पाणी कसं ते सांगते तुम्हाला. तर ही मलाई आहे, म्हणजे साई आहे दुधाची, तर ह्याचं तूप करायचं आहे, त्याचा व्हिडिओ तुम्हाला दाखवन. अमूल बटर आणि हे फ्रीझर बटर करून ठेवलेत मी, एक्स्ट्राचे होते ते याच्यात ठेवलेत भाजीसाठी. आणि ह्याच्यामध्ये दूध आहे बघा, गोकुळ दूध. तर गोकुळ दूध आहे ना ते ह्याच्यामध्येच ठेवलं जाते ह्याच्यामध्ये, कारण की बा इथे ठेवलं ना गोकुळ दूध तर, कारण मला आज टाईमच नव्हता गरम करायला, आणलं का लगेच हे गरम करावं लागतं, नाही तर खराब होतं. म्हणून मी इथं ठेवलं, इथं ठेवलं खराब होत नाही. दुसऱ्या दिवशी गरम केलं तरी ह्या या साई ह्या फ्रीजमध्ये ठेवलं ना ह्या साईडला तर खराब होत नाही. तर मी आता व्हिडिओचं काम झालं का गरम करणार आहे. आणि तर इथं आता तुम्हाला हे सांगते मी, तर इथं ना पैप असतो, पैप असतो बघा मागच्या साईडला जातो, जे बर्फाचं आपलं पाणी होतं ना, म्हणजे बर्फ जे मेल्ट होतो ना त्याचं पाणी होतं, तर ते पाणी मागं जातं. तर मागं न जाता मी इथला ना जो पैप असतो तो पैप काढलेला आहे. म्हणजे ते पाणी पैप काढल्यामुळं काय होतं आपलं, म्हणजे हे पाणी आहे ना ते ह्याच्यामध्ये डायरेक्ट पडतं. हे जेव्हा मेल्ट होतं ना तेव्हा ह्याच्यामध्ये पडतं आणि मग ते पाणी मी काढून टाकते, म्हणजे वतून देते. म्हणजे मागच्या साईडला म्हणजे खराब होत नाही किंवा वास वगैरे येत नाही. आपण दरवेळेस फ्रीज पुढे घेऊन हे ते करावं लागतं, त्याच्यामुळे मी असं केलेलं आहे ही सिस्टम. आणि फुलं आणले होते, ते फुलं आहेत, इथं फ्रूट्स आहेत, हे ब्राऊन ब्रेड आणलेले आहेत, बिस्किट आणि हे गाजर काकडी <laughs> फ्रूट्स आहेत थोडेसे. आणि ह्याच्यामध्ये ना मला असं वाटतं मसाला आहे, जो मी मसाला त्या दिवशी वांग्यासाठी बनवलेला तो आहे. ह्याच्यामध्ये ना मी सर्व तुम्हाला डिटेलमध्ये दाखवत आहे. भरपूर दिवसापासून मला बनवायचा होता व्हिडिओ, पण मला काही जमलं नाही. तर त्याच्यामध्ये बघा टॅमॅटो, वांगे, अद्रक, इथं खोबरं आहे, थोडंसं लिंबू आणि कोबी, आणि इथं आहे बीट, तुम्ही बीट बघा. आणि ह्याच्यामध्ये आहे भरपूर असा कढीपत्ता आणि हे छोटी लोणच्याची पॅकेट आहे. आणि ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये ना सर्व म्हणजे पॅकेट भरून ठेवलेत मी, तुम्हाला दाखवते, खोलून दाखवत नाही आता मी. तर बघा पुदिना आहे, कोथिंबीर आहे आणि मला असं वाटतं ना क-, अजून काहीतरी आहे, अशा दोन तीन गोष्ट. हा मिरच्या आहे बघा, याच्यामध्ये मिरच्या आहे, पुदिना आहे आणि कोथिंबीर आहे. तर मी प्लॅस्टिकच्या पिशवीत घालून ह्याच्यामध्ये अशा प्रकारे ठेवलेले आहेत. कढीपत्ता आहे, असं स्टोअर करते. जास्त डब्बे डुब्बे वगैरे ना मग ते नंतर घासायला किंवा नंतर संपल्यावरती खूप प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळे मी जास्त करून. आणि ह्याच्यामध्ये पण भाज्या आहेत ह्याच्यामध्ये.
तर ह्याच्यामध्ये तेजपत्ता आहे, ह्याच्यामध्ये वाटाणे आहेत. आणि या साईडला ना सर्व सॉसेस आहे. फ्रीज बघू शकताय, खूप घाण होतं ताईंनो, वरतून इथून घाण पडते ना. तर इथं सर्व सॉसेस आहेत. आणि लोणच्याची छोटीच पाऊच आणलेला आहे, कारण कोण खात नाही सहसा. आता वातावरण असं चालू आहे तर कोण खात नाही, सर्दी खोकला होईल. तर मेयोनीज, चटणी बघा, ही इमलीची चटणी मग आणि हे टॅमॅटो केचप, हे सगळे सॉस आपल्याला जे लागतात चायनीजसाठी ते आहेत. इथं खोबरं आहे, खोबरं मी सहसा फ्रीजमध्ये ठेवते. याच्यामध्ये पण काहीतरी I think आहे, गरम मसाला आहे अख्खा, कॉफी, एग, मैदा आणि हे बदाम आहेत. आणि हे कलर्स आहेत सगळे जे आपल्याला लागतात चायनीजमध्ये किंवा कोणते करतो आपण काही त्यासाठी. आणि हे सर्व लवंग एक एक पॅकेट काढले मी, दोन दोन पॅकेट मसाल्याच्या ह्याच्यात पण टाकले, पण ह्याच्यामध्ये पण ठेवले. जेव्हा आपल्याला खीर वगैरे करायची असेल पूजेसाठी किंवा काही असेल त्यावेळेस मी हे यूज करणार. तर लवंग, चारोळे, मनुके, बदाम बदाम आणि हे काळे मनुके अशा प्रकारे. आणि इथं गहू आहेत. हे गहू म्हणतात कशाला इथं फ्रीजमध्ये, तर गव्हाचं असं झालं की दोन दोन महिने झाले गहू असे ठेवलेले आहेत. मला बनवायची होती लापशी, म्हणून ज्यावेळेस गहू आणले त्यावेळेस मी काढून ठेवलेले की लापशी बनवून, पण दोन महिने झाले अजून मला काय मुहूर्त लागत नाही. आणि हा रवा ज्यावेळेस ज्या रवा जास्त असतो आपल्याला असं वाटतं की एक महिना संपणार नाही, त्यावेळेस आपण फ्रीजमध्ये ठेवायचा, आळे वगैरे होत नाही. आणि हे आहे मध, मी आत ठेवते फ्रीजमध्ये, ते जेव्हा घेतात खाण्यासाठी तेव्हा ते बाहेर ठेवतात, असं होतं. हे मध आहे, ते खातात हे मध. आणि हे आहे केसांचं जे माझं रुटीन आहे, स्प्रेच्या बॉटलमध्ये आहे ते आहे मेथीदाणा, कढीपत्ता, कलोंजी हे ते सर्व ते दाखवलेलं आहे व्हिडिओ ते आहे. आणि हे जेल आहे, अलसीच्या बीजचं जेल आहे, एवढं उरलेलं आहे बघा. ते आता एक टाईम उद्या केस धुणार आहे तर उद्या यूज करणार आहे, मग नवीन बनवून परत करता लावता वेळेस. आणि तर पाण्याच्या बॉटला आहेत, कारण की ह्यांना पाणी लागतं थंड, तर पाण्याच्या बॉटल आहे, जम्बो बॉटल आहे. दिवसभरात ह्या दोन वेळेस खाली होतात, ही एखाद्या वेळेस झाली तर होती. तर अशा प्रकारे फ्रीजचं पण तुम्हाला दाखवलेलं आहे मी, ते बघू शकता फ्रीज. आणि हे म्हणतात ना ताईनो, तर हे फ्रीज आहे ना, ज्यावेळेस आम्ही घेतलं ना तेव्हाच काहीशा दिवसांनीच हे असं झालं होतं. म्हणजे आम्हाला फ्रीज काही व्यवस्थित भेटलं नाही, ज्यावेळेस घेतलं ना तिथूनच व्यवस्थित भेटलं नाही फ्रीज. असो, तुम्हाला आता लांबून मी एक किचनचा व्हिडिओ दाखवते.
तर हे बघू शकताय, असं हे आहे माझं छोट्याशा घराचं किचन, छोटंसं किचन म्हणजे चाळीमधलं माझं छोटंसं किचन. कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आणि एवढं काय टापटीपणा म्हणजे तुम्हाला वाटत असेल तर ठीक आहे, मलाही वाटतं टापटीपणा म्हणजे मला पण जिथल्या जिथं वस्तू आवडती त्याचप्रकारे मी ठेवण्याचा प्रयत्न करते. <coughs> सॉरी, जसं मॅनेज होईल जसं जमन तसं तर मी करते, तेवढ्या जागेमध्ये ॲडजस्ट करायचं, कारण की जागा म्हणजे अशी कुठेही खि-, मी खु-, खिळा ठोकू शकत नाही, तर एक्स्ट्राचं मी कुठंच काही करू शकत नाही, तेवढी त्यांनी ती ही काच मला लावून दिलेली आहे. आणि एवढं रॅक आहे तेवढंच, बाकी मी कुठेच काही एक्स्ट्राचं ठेवू शकत नाही विचार केला तरी. तर असो किचन <laughs> माझं कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. भरपूर ताईंना बघायचं होतं, किचन टूर बघायचं होतं, तर किचन टूर मी आज फायनली किचन टूर माझ्या मैत्रिणीसाठी, माझ्या ताईंसाठी मी किचन टूर आज केलेला आहे. चाळीतला हा किचन टूर तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा ताईंनो. नक्कीच ही आशा करते की माझ्या मैत्रिणींना, माझ्या ताईंना, माझ्या यूट्यूब फॅमिलीला, माझ्या सर्व काही ज्या जुन्या मैत्रिणी आहेत किंवा नवीन आता जुळलेल्या आहेत त्यांना नक्कीच आजचा किचन टूरचा व्हिडिओ आवडेल. तर परत एकदा सांगते, चाळीमधलं हे आमचं घर छोटंसं, त्याच्यामधला मी आज तुम्हाला किचन टूर दिलेला आहे. कसा वाटला मला हे नक्की कमेंट करून सांगा आणि असेच छान छान व्हिडिओ, ब्लॉग, रेसिपी तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करा.